नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल शेंगदाणा लाडू. हे शेंगदाणा लाडू अगदी खुसखुशीत बनवून तयार होतात. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. अगदी तुमची मुलं बाहेर हॉस्टेलला राहत असतील तर तुम्ही हे पौष्टिक लाडू बनवून देऊ शकता. दोन ते तीन महिने आरामात टिकतात. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक किलो गूळ घेतलेला आहे. इथं मी गूळ हा बारीक करून घेतलेला आहे आणि हा ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. ऑर्गॅनिक गूळ हा मुलायम असतो, त्यामुळे आपले लाडू सहज बनवून तयार होतात. कडक गूळ घेतला की लाडू आपलं सारण कोरडं पडतं आणि आपले लाडू सहज बनल्या जात नाहीत. आता इथं मी शेंगदाणे साफ करून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे इथे मी स्लो टू मीडियम गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. आपल्याला शेंगदाणे भाजताना स्लो टू मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपले खमंग छान शेंगदाणे भाजले जातात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपले शेंगदाणे असे भाजले जातात. हे भाजलेले शेंगदाणे आणि गूळ आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी थोडे शेंगदाणे आणि थोडं गूळ घालून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. सारण मिक्सरला बारीक करताना आपल्याला जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. सारण आपल्याला मीडियम पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. सारण आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने इथं मी आता सगळे शेंगदाणे आणि गूळ एकत्र बारीक करून घेणार आहे. सारण आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकता. हे सारण मी सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. सारण आपलं छान तयार झालेलं आहे, कोरडं पडलेलं नाही. बघू शकता अगदी सहज लाडू बनवलं जात आहे. या पद्धतीने लाडू बनवून तयार झालेला आहे, म्हणजे आपलं सारण परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. इथं मला शेंगदाणे आणि गूळ बारीक करताना एक किलो इथं मी गूळ घेतला होता, पण माझा इथे दोनशे ग्राम गूळ शिल्लक राहिलेला आहे आणि आपलं सारणही गोड बनवून तयार झालेलं आहे आणि लाडूही वळला जात आहे. तर आता मला इथे एक किलो शेंगदाण्याला आठशे ग्राम गूळ लागलेला आहे. आता आपण याच पद्धतीने सगळे लाडू बनवून घेऊ. बघू शकता अगदी गोल लाडू बनवून तयार होत आहे. लाडूची साईज तुम्ही तुमच्याप्रमाणे लहान ठेवू शकता किंवा यापेक्षा अजून मोठी बनवू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे.
लाडू आपले तयार आहेत. अगदी खुसखुशीत मऊ लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. लाडू बनवताना, गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवताना सगळ्यात महत्त्वाचे टिप्स म्हणजे तुम्ही गूळ कोणता वापरता आहे त्यावरती तुमचे लाडू बनवून तयार होतात. जर तुम्ही असा केमिकलवाला कडक गूळ घेतला तर तुमचं सारण कोरडं पडेल. त्यासाठी मग तुम्हाला त्यामध्ये तूप किंवा मग पाण्याचा हात लावून लाडू बनवावे लागतील आणि ते लाडू जास्त काळ टिकत नाहीत, लाडू खराब होतात. त्यासाठी तुम्ही महत्त्वाची टिप्स म्हणजे ऑर्गॅनिक गूळचा वापर करायचा, तो गूळ मुलायम असतो आणि असे परफेक्ट लाडू बनवून आपले तयार होतात. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण आणखीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.